नमस्कार, तुम्ही पाहतात Chavan goat farm, नारायणगावान, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर प्रथमतः आपण आज ज्या ब्रीडमध्ये काम करतोय त्या ब्रीडची माहिती देतो मी तुम्हाला. आपलं जे कामकाज चालतं हे विशेष करून बिटल या जातीवर चालतं आणि ही बिटल ही जी जात आहे हिचं मूळ स्थान जे आहे हे पंजाब आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या झपाट्याने या जातीची वाढ होत चाललेली आहे मित्रांनो. तर बरेचसे शेतकरी बांधव असे आहेत की योग्य असं जे मार्केट आहे ते त्यांना भेटलेलं नाही आहे किंवा खरेदी कुठून करायची, त्याची विक्री कशा स्वरूपाची करायची, या बऱ्याचशा गोष्टीपासून शेतकरी अलिप्त राहिलेला आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी Chavan goat farm खास घेऊन येते जी परिपूर्ण अशी माहिती, परिपूर्ण आणि म्हणजे एक जास्त दर्जाचा स्टॉक, उंच वंशावळ आणि सुदृढ अशा पहिल्या वेताच्या पाठींचा स्टॉक. तर मित्रांनो, आज आपण खास आवर्जून सांगू इच्छितो की बिटलचं जे मेन काय वैशिष्ट्य आहे मित्रांनो, तर आज गावरान शेळीचा जर आपण विचार केला तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये या ज्या पाठी दिसतात ते ह्या सर्व 7, 8, 10 ते 12 महिन्याच्या आहेत आणि याच पाठींमध्ये जी वजनवाढ असती ही अतिशय चांगल्या स्वरूपाची असती आणि या पाठींचं मार्केटमध्ये एक चांगल्या प्रकारचा दर्जा झालेला असून याचं कारण असं आहे, या पाठींमध्ये, या शेळ्यामध्ये दूध देण्याची क्षमता ही गावरान शेळीच्या तुलनेमध्ये खूप जास्त असते. पिल्लं देण्याची, जुळे आणि तिळे देण्याची क्षमता सुद्धा खूप जास्त आहे. आणि जी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे वजन वाढ. मित्रांनो, साहजिकच आहे, बिटलची शेळी 70, 80, 90 किलोपर्यंत जाते मित्रांनो दुसऱ्या ते तिसऱ्या वेताला. तर आपण काय करायचंय, आपण सुद्धा आज जसं मार्केट चालतंय, जे मार्केटमध्ये गरजेचं आहे त्या दृष्टीने काम करणं खूप महत्त्वाचं असतं. याच स्वरूपाचा विचार करून Chavan goat farm जवळजवळ 4 ते 5 वर्ष अतिशय बारकाईने अभ्यास करून जे ब्रीड मार्केटला चालतं, जे विकलं जातं, ज्याची वजनवाढ झपाट्याने होते, ज्याचं उत्पन्न क्षमता सुद्धा जास्त आहे, ज्याचं म्हणजे प्रजनन क्षमतेमध्ये ती सुद्धा जास्त आहे, म्हणजे जे काही सगळ्या गोष्टीत ह्या अतिशय व्यवस्थितरित्या अभ्यास करून आपण आज या बिटलमध्ये काम करण्याचं ठरवलं आहे आणि शेतकऱ्यांचा खूप सारा फायदा या ब्रीडमध्ये आहे. मित्रांनो, गावरान शेळीचा जर आपण आज विचार केला तर ती पण चांगली शेळी घ्यायला गेलं तर 16 ते 17 हजार रुपयाला भेटती.
तर 16-17 हजार रुपयाची शेळी आपण जर घेतली तर मित्रांनो ती साधारण पहिल्या वेतामध्ये तिचे 14-15 हजार रुपयाला 2 पिल्लं विकले जातात. आणि याच तुलनेमध्ये बिटलची शेळी आपल्याला 20 ते 22 हजार रुपयाला भेटते. फक्त ते 5 ते 7 हजार रुपये तुम्हाला जास्त मोजावे लागतात. परंतु बिटल शेळीचा जर आपण ब्रीडर विकायला काढला, 5 महिने असेल, 10 महिने असेल, 12 महिने असेल, तर त्याची मित्रांनो 3 महिन्यात 12 ते 13 हजार रुपये किंमत होती. वर्षाचा झाला ते 25 ते 30 हजार रुपये किंमत होती. अतिशय चांगल्या प्रतीची जर त्याचं ठेवण असेल, चांगल्या प्रतीचं जर त्याचं एकदम बॉडी स्ट्रक्चर असेल तर 40-50 हजारापर्यंत विक्री होती. मग मित्रांनो आपण का नको करायला हा प्रश्न सुद्धा आपल्याला पडला पाहिजे. आपण ब्रीडमध्ये का नको करायला हा सुद्धा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. तर मित्रांनो आपली ओळख आपल्या व्यवसायामधून होत असते. आपल्याला आपण जो व्यवसाय करतो, आपण मार्केटमध्ये कशा स्वरूपात तो सादर करतो, आपण आपल्या मालाचा मोल हा आपण स्वतः जेव्हा ठरवतो तेव्हा आपण आपल्या व्यवसायामध्ये सक्सेस होतो. शिवाय या ज्या शेळ्या असतात पाहू शकता व्हिडिओमध्ये, एकदा व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेळ्या पहा, पूर्णपणे दोन दात आदत आणि अतिशय चांगल्या प्रतीचे ब्रीडर आहे मित्रांनो. असे 12-12 महिन्याचे ब्रीडर आहेत, तुम्ही पाहू शकता. अतिशय चांगलं ब्रिटलची ओळख काय, कान त्याचे लांब असले पाहिजे, शिंगाची जी ठेवण आहे ही पाठीमागं असली पाहिजे, रोमन नोज, व्हाईट आईज या सगळ्या गोष्टी या बिटलच्या जनावरांमध्ये असतात. शिवाय महाराष्ट्रामध्ये बरेचसे असे ट्रेडर आहेत मित्रांनो, आवर्जून सांगतो मी तुम्हाला की इथं गावरान शेळ्यांना क्रॉस वगैरे करून ब्रीड विकतात आणि लांब कान असले म्हणजे बिटल नाही, व्हाईट डोळे आले, पांढरे डोळे आले म्हणजे बिटल होत नाही. हे लोक काय करतात, गावरान शेळ्यांना माल क्रॉस करतात, बिटलचे ब्रीडर क्रॉस करतात. लांब कान आले, बरेचसे नवीन शेळी पालक असतात का त्यांना बिटलविषयी माहिती नसती, तर ते लांब कान असेल, व्हाईट डोळे असेल तर बिटल खरेदी करण्याच्या भानगडीमध्ये पडतात. मित्रांनो तुम्ही अशा अफवांना बळी पडू नका. शिवाय मार्केटमध्ये 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 2.5 लाख अशा महागड्या किमतीला बिटलच्या शेळ्या ब्रीडर विकले जातात. काय सांगितलं जातं, ही या दर्जाची आहे, यांची उची वंशावळ इथं आहे. मित्रांनो या सगळ्या गोष्टीशी तुम्ही शेतकऱ्यांनी, नॉर्मल शेतकऱ्यांनी देणे घेणं न ठेवता प्राथमिक म्हणजे ग्राउंड लेवलला काम करणं खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, एखादी गोष्ट समजा पॅरेगॉनची चप्पल जर 100 रुपयाला असेल तर ती मॉलमध्ये जरी मांडली किंवा एखाद्या हायफाय दुकानामध्ये जरी मांडली तर तिची किंमत आपल्याला 200 100 आहे तर 120 रुपयापर्यंत घेणं परवडेल. परंतु तीच पॅरेगॉनची चप्पल आपण जर 1000 रुपयाला घेतली तर आपण तिथं चुकत आहात. मार्केटच्या या सगळ्या गोष्टी तुम्ही कॅप्चर करणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला Chavan goat farm असा बिगेस्ट स्टॉक, जबरदस्त असा स्टॉक महाराष्ट्रामध्ये कोणी दाखवायचा अशी हिंमत Chavan goat farm सोडून दुसरा कोणता फार्म करू शकत नाही.
दुसरा विषय असा, क्वालिटी ही चव्हाण गोट फार्मला मिळणार, क्वांटिटी सुद्धा चव्हाण गोट फार्मला मिळणार. ह्या सगळ्या गोष्टींची जी गाठ आहे ही चव्हाण गोट फार्मनी अतिशय शेतकऱ्यांशी अतूट बांधलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे आणि तुम्ही चव्हाण गोट फार्मला एकदा व्हिजिट करायची. बिटल शेळ्या असतील, पाठी असतील, ह्या सर्व एकदा क्वालिटी पाहून अवश्य खरेदी करायचं आहे. यूट्यूबला आज व्हिडिओ शूट करण्याचं कारण खास मित्रांनो असं आहे की आपण आज आपल्या ज्या चव्हाण गोट फार्मवरती या ज्या 80 शेळ्यांचा स्टॉक उभा केलेला आहे, हा आपण लावलेला आहे मित्रांनो 19,999 खास शेतकऱ्यांसाठी ऑफर लावलेली आहे. एप्रिल महिना एंड होऊपर्यंत ही ऑफर राहील, एप्रिल 2025. त्यामुळे शेतकऱ्यांनी यायचंय आणि या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.